डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी 30 जूनला संपन्न होणाऱ्या प्राचार्य शिवाजीराव घाडगे पाटील यांची सुकन्या ज्ञानदा आणि डॉक्टर बापूसाहेब डोंगरे पाटील यांचे चिरंजीव जयदीप यांचा नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता या ठिकाणी 30 जूनला प्राचार्य शिवाजीराव घाडगे पाटील यांची कन्या ज्ञानदा आणि डॉक्टर बापूसाहेब डोंगरे पाटील यांचे चिरंजीव जयदीप यांचा लग्न सोहळा पार पडतोय. त्यानिमित्तानं त्यांचे मेहुणे रंगनाथ गव्हाणे यांनी वधूवरांना 26 जूनला केळवण म्हणजेच गडंगनेर दिलाय. यानिमित्तानं प्रथमतः नववधूवरांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचे वधूवरांनी किमती वाहन न वापरता, आताच्या काळातील मोठ्या आवाजाचा डीजे न वापरता ग्रामीण भागातील जुनी संस्कृती जपत त्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढली गेली. जुन्या पारंपरिक पद्धतीनं वाद्यांच्या गजरामध्ये बहुसंख्येनं महिला पुरुष यामध्ये सहभागी झाले. ढोल ताशांच्या तालावर तरुणांनी आपला आनंद व्यक्त केला, तर होणाऱ्या वधू आणि वरांनी देखील विविध गाण्यांवर ठेका धरला. यावेळी बैलगाडीला फुलांची आकर्षक सजावट केली गेली, तर फुगेही लावले गेले आणि बैलांच्या अंगावर गुलाल टाकून त्यांना सजवलं गेलं. घाडगे आणि डोंगरे यांच्या विवाहानिमित्तानं गव्हाणे यांनी गावात राबवलेल्या अनोख्या उपक्रमाचं गावकऱ्यांनी कौतुक केलं.
गाडगे पाटील परिवार आणि डोंगरे पाटील परिवार हे आमचे सोयरे नुकतेच या ठिकाणी झालेले आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी आज मी रंगनाथ गव्हाणे यांनी स्वतः या ठिकाणी जो काही आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी माझी कल्पना होती किंवा जी काही गडंगणाराची पूर्वी जी काही रूढी परंपरा होती ती कायमस्वरूपी या ठिकाणी चालू ठेवण्यात यावी यासाठी ती कल्पना माझ्या डोक्यात आली आणि त्या कल्पनेतून मी आज या ठिकाणी जो काही आपल्या सोयऱ्याधारांना आहेर देण्याचं काम त्या गडंगणाराच्या मार्फत या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि आमच्या गावातील जे काही सगळे सोयरे आहेत, शेवाळे परिवार असतील, डोंगरे परिवार असतील, काळे परिवार असतील, कोऱ्हाळे परिवार असतील, सातपुते परिवार असतील, हे सर्वजण या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल मी स्वतः रंगनाथ गव्हाणे साहेबांचे आभारी आहे.
खरोखर गव्हाणे परिवाराला खूप खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण त्यांनी एक पारंपरिक पद्धत, जी जुनी पद्धत होती बैलगाडीमधून मिरवणूक करणं, बँड वगैरे वाजवणं आणि त्यापुढं अलीकडच्या काळामध्ये जे DJ system आलेली आहे आणि वेगवेगळे जे पद्धती विवाहाच्या बदललेल्या आहेत. तर त्या पद्धतीला एक अनोखा हा वेगळा उपक्रम आजच्या या दिवशी गव्हाणे परिवाराने आयोजित केला वडगाव गुप्ता या ठिकाणी आणि सर्व सगळे सोयरे, सर्व मित्र परिवार सर्वांना आमंत्रित करून या ठिकाणी उत्कृष्ट असं स्नेहभोजनाचाही कार्यक्रम गव्हाणे परिवाराने दिलेला आहे.
ज्ञानदा आणि जयदीप यांच्या विवाहासाठी जे गडंगनेर ठरलं होतं पहा, ते गडंगनेर पूर्वीप्रमाणे प्राचीन कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने गडंगनेर करण्याची जी पद्धत होती त्या पद्धतीने गावामध्ये बैलगाडीमध्ये घेऊन मिरवणूक करून वाजत गाजत गव्हाणे यांच्या घरापर्यंत आणलं.
पारंपरिक पद्धतीने जसं गडंगनेरची पद्धत असती त्या पद्धतीत बैलगाडीमध्ये बसून वधू आणि वर हे बँडच्या तालासुरामध्ये आपल्या गावामधून सगळीकडं मिरवणूक करून आज गव्हाणे परिवाराने मोठ्या संख्येने गाव एकत्र येऊन आपला पारंपरिक पद्धतीनं गडंगनेराचा कार्यक्रम हा तुरळक पाहायला मिळतो असा. आणि गडंगनेर असलं की फक्त हॉटेलला गडंगनेर होणं, तसं काय आता हे गव्हाणे परिवाराने तो पायंडा पूर्वीप्रमाणेच संपन्न केला आणि जुनी परंपरा ही गव्हाणे परिवाराने रंगनाथ गव्हाणे यांनी ती जपलेली आहे. आणि सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी व तरुण मंडळी एकत्र येऊन हा सार्वजनिक त्यांनी सगळ्यांना एकत्र करून गव्हाणे पाटलांनी मोठा कार्यक्रम गडंगनेराचा गावात घडवून आणला.
यावेळी वडगाव गुप्ता ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विजयराव शेवाळे, नवनागापूर ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर बबनराव डोंगरे, तहसीलदार थेटे, तंटामुक्तीचे अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी उपसरपंच बाबासाहेब गव्हाणे, डॉक्टर बाळासाहेब डोंगरे, सुनील गीते, राहुल गीते, राजू काका शेवाळे, डॉक्टर रामचंद्र सातपुते गव्हाणे, भीमा नाना गव्हाणे, दत्तात्रय दरेकर, अतुल गायके, दीपक गीते, राम घाडगे या मान्यवरांसह वधूवरांचे मातापिता तसेच दोनही परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रमंडळी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.